अरे जाकायचं राहिले पाण्या पावसाचं. ही पोरे कुठे गेले? ए काय जे ए पुरी, अगं इकडे ये.
आव काय हो दादा, नाही पिल्ल पिल्ल
बरं मी काय आता हे बाय, या कागद आहे ना, याच्यावर जा कुपा कुठे व्यवस्थित. हा तिकडून एक व्यवस्थित पाहून घे. मी तर गावातून जाऊन येतो. काही भाजी आणू का आपल्याला?
ते पण दिसतो. हा आणा ना, चिकन आणा.
काय आणू? चिकन आणू का?
हम्म.
अर्धा किलो आणू का आपल्या दोघायला?
बस झालं.
हे आता तुझी मम्मी नाही इकडं.
हम्म.
मी जाय पाय बरं.
हा मम्मीचाच वाटतं. हा हॅलो, काय ग मम्मी?
हा हा
हा चालेल, मी तुला थांब पाच मिनिटात कॉल करते.
बर
हा
बरं बरं मी काय आणतो मग मी येतो चिकन घेऊन.
हा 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 घेऊन या लवकर या.
हा चालेल, ये आवरून ठेव. हा हा
हा बाई, माझ नावाने सगळं आवरेल तू इथं हो माय. आता एकच जातो एवढं मोठं गोण्या.
चल का गाडी गाडीवर जावा, पण गाडीला पेट्रोल आहे पाहू दे गाडची. यायला गाडी कोरडी गाडची, पेट्रोल टाकायचं ध्यान नाही राहिलं. मग जा आता पायी पायी जातो.
हा बाई किती वेळ झाला, दोन तास झाले अजून गाडी येईना बाई. फार लय कटाळा आला बाई उभं राहून, बॅग लय जड झाली. कधी येते का गाडी? इकडून दिसा ना एक बी, इकडून दिसा ना एक बी. कटाळा आला मला उभं राहू राहू आता तर.
गावात चाललोय चिकन आणायला. काय काय करते काय करते तुम्हाला कुठे जायचं
हा कोण जायचं मला गावाला चालले.
गावाला?
हा
कोणती गाडी आहे आता? कोणत्या गावाला जायचं तुम्हाला?
ये इकडे जायचंय मला खालती.
अहो खालती पण काही खालती जायचं, पण काही गावाचं नाव असेल ना.
ये इकडे पिंपरी जायचंय मला.
अहो मग गाड्याच नाही पिंपरीला जायला आता, लय अवघड आहे आता इकडून पुढे गाड्याचं संध्याकाळ टाळाला.
नाही हा का?
हा नाही या टाळाला तर गाडीच नाही राहत.
मग या काय गाडी नाही ना बाया, आता कसा पस्तावा झाला आता कोणत्या गाडी?
मग तुम्ही एकटेच आहे का?
मी एकटीच आहे हो.
जोडी नाही आणलं कोणी?
नाही ना, आता अंधार पडल्यावर काय करू बाई, अजून तर दिवस दिसतोय पण आता थोडा वेळाने.
काय राव जरा अजून बाबा तुम्ही किती अजून तुम्ही किती ते केलं ना तर तुम्हाला आता गाडीच भेटू शकत नाही.
हा ना,
त्याला ठेवा. ते तर कसं आहे, रात्री टाइम आहे, बाई माणूस आहे, तुम्ही कोणाच्या गाडीवर जाणार बसू सांगा बरं एकट्या?
हा ना. नाही हो बाई, मी नाही जाणार कोणाच्या गाडीवर.
आणि मग सांगा बरं. मग मी काय ऐका ना, मग आपलं घर काय नाही जवळ आहे वाटलं सर, मग आपल्या घरी चला वाटलं जगाचं मुक्कामी, आणि सकाळी तुम्हाला आहे ना सहाच्याच गाडीत बसून देतो.
हा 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 माळा तुमचा आहे का?
आपल्याच मळा आहे.
हा का, इथं राहता का तुम्ही?
हा मी गावात चाललो होतो मटण आणायला, पण आता मटण कॅन्सल करतो.
हो. नका बाई, पण घरी माय पोर सोर आहे, मानावर वाट.
फोन करून सांगू ना आपण. जरा मा फोनवर फोन करा सांगा, जरा नंबर नंबर सांगा तुमच्या फोनवर फोन करू सांगा सांगा.
नका नका. नाही हो, फोन नका करू, नका नका.
अहो सांगा ऐका.
अहो मी जाईल कोणत्या गाडीनं खाली.
अहो रात्री जाम नका हो, असं नका करू.
नाही नाही, या इकडून प्रायव्हेट गाड्या आहेत ना, त्यांच्यात जाईल.
अहो त्या प्रा तुम्हाला माहिती आहे का प्रायव्हेट गाडीवाले कसे राहते रात्री टायमाला तेल खायला राहते.
काय?
हा एवढं सोपं राहते का सांगा बरं?
हा
हा तुम्ही अजून जगात येईल का नाही?
नका बाई, मानावर वाट पाहतो घरी, नका.
खरंच हा
मग मारील ना मला, मी गाव
तर फोन फोन मी तुम्हाला मध्ये फोन करा, मला नंबर सांग, मी सांगतो वाटलं तर.
नका नका काय नाही नाही नका.
अहो तुम्ही मला ओळखलं नसेल अजून.
कोण आहे तुम्ही बा काय?
अहो आता मी काय सांगा, मी या गावचा आहे ना बाबुराव आहे.
हा का, बाबराव आहे का तुम्ही?
हा. आणि मी ना काय करतो माहिती का, एखादी बाय माणूस कुणी असो त्यांना टाइम झाला त्यांना मी घरी नेऊन सेवा देतो, जेवण देतो, अं, झोपी लावतो, सगळं करतो.
हा. झोपी आहे का?
हा.
म्हणजे तुम्ही काय समाजसेवा करताय?
समाजसेवा. हा
म्हणजे तुम्ही त्याच तलाशावर राहता का?
हा हा.
हा, दुसरं काहीच करते नाही घरी?
दुसरं काय करणार आहे?
तुम्हाला बायको नाही?
बायको आहे ना, बायको आहे, पोरगी आहे.
हा का, घरी आहे का त्या?
मग घरी आहे ना पावर का.
हा.
मग तुम्हाला काय वाटलं?
नाही नाही, मला काही नाही वाटत.
नाही नाही, काय झालं, बायको माहेर गेली आणि पोरगी आहे ना मोठी, माई पोर कॉलेज जाते.
हं. बायको बाहेर जायले, मग घरी कोण आहे आता?
हा. अन मुलगी मावाली मोठी.
हा का, मोठी आहे का?
हा. मग
पण नका बाई, मला नाही यायचं तुमच्या इथे.
काय?
हा हा. बाई, मानावराला दारू पितोय, त्याला जर कळालं ना माय बायको मुक्कामी राहिली कोणाच्या घरी, तिडून येऊन तुम्हाला बाजार घेतो.
हा मग. हा. अहो काय बात मी त्याला सांगाल ना, काय सांगायचे मला
हा बाई, तुम्हाला त्याचं माहित नाही अजून त्याचा स्वभाव.
काय? हा का?
हा, स्वभाव लय खतरनाक आहे तो,
आता तुम्हाला माहिती, तुम्हीच पाहिला, तुम्हीच वापरला, आम्हाला काय माहिती कसा आहे तो.
लय डेंजर आहे तो.
हा का?
त्याचं एकदा उठलं ना डोकं असा हानितोय ना मला, हं, सोडित नाही तो मला.
हा. हा. ते उठल्याने जाणतो का?
तो पुरच करतो मावाला, हाणून हाणून बा- मारून पुरा करतो.
हा. हा आणि म्हणजे मग तुम्हाला शांतच करतो मग तो. हा?
हा, आणि त्याला जर माहित झालं तर कापील ना मला तो.
हा म्हणजे मी एवढा मी एवढा आज होतो तरी तू तिकडे गेलीस म्हणशील हा?
तुम्ही जा बरं, नका नका. हा.
मग काय पण मी नाही तसं काय करा, घाबरू नका तुम्ही, टेन्शन घेऊ नका तुम्ही, चला.
नाही नाही, नकाच.
अहो चला मग ऐका, खरंच ऐका.
बाई, तो आला तर काय करू मी, काय सांगू?
काहीच नाही, आपण दरवाजा उघडायचो नाही, काहीच नाही.
तुम्ही येशील का मिटवाय आमचं?
मी आहे ना स्वतः. अहो, काय म्हणजे मी गाव आलोतोय.
एक तर अंधार लय पडू राहिलं बाई, काय करावं बाई?
सांगा बरं मग आता चित म्हणता पाखरू नाही इकडं.
तुमचं कसं गाव असं इकडे एका गाडी नाही.
लय अडवाणी गाव आहे आमचं, लय अडवाणी.
हा हा ना बाई, आता मला ना पेज झाला, आता इकडून आनंद इकडून येर झाली मला.
आमच्या काय ना सकाळी सहाला गाडी आणि दुपारी बाराला राहते, परत गाड्या नाहीच.
म्हणजे आता संध्याकाळी दहा पर्यंत नाही नाही.
नाही, संध्याकाळी एकही माणूस राहत नाही इकडं उभं पाट्यावर.
हा ना, तुमचं घर लय लांब आहे का?
नाही, अजिबात नाही. काय जवळ आहे आमचं घर.
पोर आहे का तुमच्या घरी?
कोण हाय हो, आहे ना, कोण नाही बोलणार.
हा.
हा, काय करते बोला.
काय करावं बाई, मग डोकं काम करीना हो.
हा? तुम्ही काय खाता मला सांगा.
बाई, अंधार लय पडत चालला, आता नेमकं कुठं जावं तेच कळाना. हं?
अहो तुम्ही कुठे जाऊ नका, ऐका माझ संग चला फक्त, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हं, तुमच्या घरी येऊ.
तुम्हाला क्वार्टर सकाळी सहाच्या गाडी, तुम्ही आंघोळ पांघोळ करू नये ना, तयार राहायचं.
तुम्ही मला सकाळी नेऊन घालशाल ना मानावर म्हणशील. हा हा, बरं.
हा, आंघोळ पांघोळ करायची तयार राहायचं, तुम्हाला सहाच्याच गाडीत बसून देईल.
मानावर पण म्हणशील कुठं राहिली रात्र.
अहो तुम्ही चहा प्यायला तिकडे जाशाल.
हा का, चला बाई, मग आता काय करते
हा हा मग तुम्हाला क्वार्टर झोपी लागेल का, आपण टेन्शन नका घेऊ.
कुठं?
क्वार्टर घरी मावाल्या. हा हा
हा, नाही मी खाली झोपल, मा काय नाही तसं, आम्ही कुठेही झोपतो, भुई वय झोपतो.
हा का? नाही तसं काही नाही, पण तुम्हाला म्हणजे भाऊ आणलं घरी, पण काय सोय दिली मला झोपायची.
नाही नाही, काय नाही, मला फक्त या अंधार पडलं म्हणून आहे ना, रातभर कुठे आसरा दे फक्त.
चला चल चल माघारी चल, तुला नाही तर माघारी चल.
हा ना, कारण आता मा नाईला झालाय, नाही तर मी कुठं राहत नाही बरं का.
हा ना, अच्छा नाही माग चाल चला.
नाही नाही, मी कधीच राहत नाही कुठं.
तिकडे गेल्यावर काय टेन्शन नाही आपल्याला. लाईट आहे, फॅन फॅन चालू राहा ठेवला चालेल ना?
हा हा ठेवा ठेवा. हे बघ, तुम्हाला तुम्ही जसं रोज करते ना तसं तुमचं तुमचं चालू द्या.
म्हणजे गरम नाही होत. मा घरात आहे ना, मा मा घरात आहे ना बाई, या बा गरम लय होतोय.
हा हा का पत्र्याच आहे का?
हा हा, पण मी रात्री चालू ठेवतोय फॅन.
काय? हा
हे कोण आहे?
बाबूराव आहे.
चल.
का भाऊ?
बाबूराव आहे, पण हे कोण आहे?
मॅडम कोण आहे?
कोण आणले या?
अहो मॅडम आहे ना, काय झालं रस्ता भेटल्या.
हा.
रस्त्यावर आम्हाला भेटन का?
हा मग जा ना, असेल तर आणा गावचं.
चला मग. हो थांबा, मॅडम घेऊन येऊ आपण.
तुम्ही जा, मला खाल्लं ते मी
नाही नाही, कुठले आहे?
अ, तुम तुमच्या
आणली महापुरती.
कुठले आहे
पुरते ते ते म्हणतो माझ्या
हा
वहिनी? कुठले आहो तुम्ही?
पुरते.
अहो मी या इकडेच.
तुम्हाला काय करायचं समजा, तुम्हाला काय करायचं
अहो विचारू द्या ना, विचारू द्या ना,
नाही नाही, विचारू
म्हणजे
पत्ता विचारलाय कुठला तुम्ही.
द्या आम्हाला पत्ता.
म्हणे बाहेर भेटल्या म्हणून म्हणलं.
हा.
ते येऊ रे पिपळीवर आले.
हा.
युरे पिपळाची मग एक एक
हा ते बाहेर पिपरी चालले.
अहो मला ना अंधार झाले ना, मग आता गाड्या नाही राहिल्या. हे म्हणे एकही गाडी नाही, मग ते म्हणे चला
हा
अहो ते
आमच्या घरी.
त्यांच्याकडे.
म्हणते अंधार झाले सोडायला नाही, मी यांना सोडून येतो.
हो
हा.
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 त्या तोच आहे
नाही नाही.
हो काय?
वा
हा.
ओ ओ वहिनी, त्यांच्या घरात
तिकडं वा.
अहो त्यांना अंधार
लाईट नाही ना.
हा मग तुम्ही काय डायरेक्ट हात हात धरतो का?
झाला, दिसत नाही. अहो सोडून येतो ना. ते माझ्या घरी कोण नव्हतं ना, मग घेऊन जातो ना त्यांना.
ए बाबा एक तर येत नव्हती शांत बस रे बाई चला.
ओ वहिनी,
हो हे कोण आहे तुमच्या गावातले?
काय माहिती डायरेक्ट हाताला ते
नाही नाही.
वहिनी, त्यांच्या घरी लाईट
काय नालायक.
हो.
नाहीये.
अहो हे बेवडे हो तुम्ही इकडे या, या
हो
हो
इकडे या,
अहो
त्यांना
तुम्हाला
या इकडे
अंधारात नाही
काय मी काय
हो
दिसत.
अशी कशी बाई वाटली काय?
अहो
या इथे बेवडे
हा हा
चला ना आमच्या घरी.
आपल्या फ्लॅटवर जाऊन आहे, तिथं लाईट बीट आहे ना, तिथं अंधारात कुठे घेऊन?
यायला. ए अरे काय का गावाची चव घालत्या हा नालायक हो.
अरे तुमच्याकडे लाईट नाही, लोड शेडिंग.
हो मॅडम.
ओ वहिनी, यांच्या घरात साप
हे इथे नालायक लोक काय
बाया, काय लोक आहे हो
निघतो म्हणून अंधारात.
काय इतके नालायक लोक आमच्या गावचे.
तुमच्या गावचे? हा
बाई पाहिली हं?
बाई मानावऱ्याने असं पाहिलं तर मला लय हे करून टाकेल ना चिरून फार.
अहो बाई पाहिली तर लगेच धरत्याच हात ते वडत्यात.
हा बा- काय? हा हा बाई काय लोक.
हा एकडे तर लगेच वडायला सुरुवात केली.
हा बाई तो एक माणूस तो टी टी शर्ट वाला मा हात वाढला ना त्यांनी.
हा म्हणजे असंच दा- दारुड्याचं कामच असं राहतंय. अं, काय नालायक माणूस आहे हा?
हा बाई असे काय लोक तुमच्या गावचे?
यायला मी कुठे बसून राहतोय आणि ती बाय घरी घरी आपल्या रूमला
हा हा काय मग तुम्ही बाय रोज एक बाय आणताय का?
नाही भाऊ असं वेळ काय मला काय होतंय गाड्या नाही भेटला मग माका येते मग कमी.
हा म्हणजे तुमचं घर इकडे जवळ आहे ना?
हा हा जवळ स्टँड जवळ.
हा हा
चला या. लय आमच्या गावची माणसं आहे.
हा हा बाई तुमच्या गावचे माणसं काय काय पांचट आहे हो?
हा बरं तुम्हाला माझा स्वभाव पटला दादा बाईला कसा गोड गोड बोलून आणलं की नाही तुम्हाला?
हा तुमचा स्वभाव चांगला आहे. हा तुम्ही नाही पांचट दिसते.
नाही मग आपल्याकडे नाहीच बाई ना मा काही इतक्या बाय येत्या ना पण कधीच नाही.
हा हा ना बरं बाय असं अहो, तुमचा स्वभाव असा आहे म्हणून बाय येते.
चपला काढ, चपला काढ.
हा हा
या मध्ये या. हा.
तुमचं स्वभाव
बरं तुमच्या ठेवा इकडं तुमचं ती बॅग काय आहे ना, ठेवा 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 बसा.
काय? हा हा बॅग.
हे बा असं घर आहे आमचं.
हा घर मस्त आहे हो तुमचं, म्हणजे एवढं जवळच्या जवळच आहे बाबा.
आहे ना? हा जवळ आहे स्टँड पासून जवळ. हं. तुमचं कसं काय घर?
आमचं घर आहे असंच आहे मोठं बंगला आहे मधी लय मोठं आहे, चार पाच रूम आहे मधी.
असंच आहे ना, मोठंच आहे ना? मायले मोठं आहे. आणि मग म- म- प- हा का मग मध्ये मायले मोठे आहे ना.
हा काय? हा चार पाच रूम आहे.
अर- हा आणि वर आहे करेल परत.
वर.
कुठे गेले होते?
अगं गावात गेलं तर स्टँड काय झालं, चिकनच भेटलं नाही. आणि मग अं, या भेटल्या याला काय गाडी भेटाना.
कोण आहे ती बाई?
ते अनोळखीच आहे.
हा.
मग म्हटलं मग काय,
मग मम्मी घरी नाही तर कोणची बाई घरी घेऊन यायची का?
अरे मग मी घरी नसते मग का काही, मग तू नाही का घरी?
मी जरी असले तर मग कोणाला घरात घुसावशाल तुम्ही?
अरे तुला तर माहिती आहे पहिले मग मी किती बाय आणतोय.
तुमची मुलगी आहे का?
ही मुलगी मावली.
अगं ताई, मला टाइम झाला ना म्हणून हे ते म्हणलं
हा.
हा गाडी भेटणार त्यांना.
चला रात्रीची गाडी.
अहो यांचं दरवेळेस दिसत, म्हणजे दरवेळेस आहे ना बाई माणूस दिसली एकटी का आणलीच घरी लगेच.
हा का?
हा, कोणी बाई माणूस दिसले का लगेच घरी आणायची.
हा का?
हा, हे काय नाटकं लावले तुम्ही आता?
अरे नाटक माझा बाय माणूस आहे, माझा रस्ते उभी करून ठेवायची का?
जर मम्मीला माहिती झालं,
नाही तर मग जाऊ दे, मी जाते. हा जाते.
नको नका नका, मी आहे ना.
नाही नाही,
काय कडे गेलता आल्या?
मम्मीला माहिती झाल्यावर मम्मी तुमचं मला म्हणशील तुला कळत नाही म्हणशील.
हा तो होते माहिती होय तो मामीला.
जाते मी मग. हा.
नको नका, ऐका जा मग.
तुमच्या बायकोला माहित होईल.
जाऊ दे जाऊ, मी नाही घाबरत मा बायकोला, तुम्ही बसा.
नका नका.
हा
घाबरत नाही, नाही मागून दांडू घातल्यावर बरं पुढं पळा त्या मग.
हा बस आता बस, जाय घरात होय.
हो, तुम तुमच्यामुळं आम्हामुळं
होय साहेब पागल बेले.
जा बाई जा, तुम्हाला जे
तुमच्यात
नाही
करायचं ते करा.
मला.
हो नाही नाही.
मम्मी आल्यावर पहा मग तुमचं काय होतं, मला काय नाही.
हा जाय वय, तुला करो राव वाटलं तर राय जाय निघ.
हा
हो,
हा मग हा जाय बाई, डोक डोक खा मावले.
म्हणजे तुम्ही त्या बाईसाठी मला आकलू राहिले का? मला आकलू राहिले का?
येऊ का मग मी?
नाही हो बसा तुम्ही, बसा ना तुम्ही.
ओ बाई जा तुम्ही तुमच्या घरी जा.
काय टेन्शन, तुम्हाला सहाच्या गाडी काढून देणार मी, शांत बसा.
हा, सकाळी ते मला अंधार झाला, नाही तर मी कोणाच्याच घरी नाही राहत.
हे?
हा का?
हा,
बरं बरं आता जाऊ द्या.
म्हणून त्याला टायटल द्यायचं, बाबरावनी घातली अनोळखी बाई घरात.
घरातच.
मावशी तुम्हाला माहिती आहे का एक कोड?
काय?
बाबा आपण आले दारुडे आहे, तो रात्रीचा कुठं बी हात लावीन, काही बी होईल.
येऊ का मग मी?
आणि तुम्हाला माहिती आहे का?
अहो बसावं या पोरीचं नका ऐकव.
अहो नाही सोडा.
बरं तुम्हाला दारुडा वाटला का मी? काय
ऐका ना, मी सुद्धा घरी नाही राहत आता, माझी मम्मी गेली नाही, मी मैत्रिणीच्याच झोपायला जाणार आहे. मग तुम्हाला जोडी कोणी आहे का?
हा ना,
हा बाय बाय, तुमच्या तुमच्या
ते म्हणा माय बायको आहे, पोर आहे.
काय तुम्ही टेन्शन ना घेऊ.
हिमतीवर तुम्ही राहत असेल तर मला काय,
ते मला काय म्हणा, माय बायको आहे, पोर आहे म्हण, म्हणून मी आले.
आहे ना पोरगी तर आहे ना,
हं?
मी नाही
बस पोरगी आहे.
ते म्हणते मी नाही राहणार.
राहणार घरी पण.
पुढे नाही जात तुम्ही, शांत राहा. तिच्या आटा मारायला तुम्हाला काढून, तुम्हाला आहे ना काढून द्यासाठी बोल राहिले.
तू आजच्या दिवस राह बाई, सकाळी
तो तोंडच जोडील आता.
काय मला जायचंय मैत्रिणीच्या तर कुठं जाऊ?
हा? हा, जाय बाई, कुठे जाय तुला बाई, करतो आज जाळ तिकडं.
तिला काल बांधायचं घरात?
हा घेऊन बसा मग घरात, मला काय.
हा हा मी गेले तर काही करील.
बाय बाय, तुमच्या हिमतीवर तुम्हाला काय करायचं काय नाही.
हो चला तुम्ही घे चला.
नाही नका, मी जाते.
नाही नाही.
आव नका.
तुम्ही चढा नाही, तुम्ही यामध्ये या.
अहो नका, सोडा.
नाही हो तुम्ही घरात या हो.
नाही नाही, नका.
ऐका जाव.
तुमचे भांडण नका हो.
नाही हो नाही नाही. आमच्या काही बाहेर नाही, तुम्ही घुसा मध्ये, तुम्ही घुसा.
आव नका हो, नका.
ऐका जाव.
आ पप्पा जाऊ दे पण, जाऊ राहील ती बाई तर.
नाही नाही.
बाय बाय, आता मी ना आता मम्मीलाच फोन करून सांगून देते कोणची बाई घातली घरात, सांगून देते मी आता.
हे बघा, या क्वार्टर झोपा तुम्ही. हा हा.
हॅलो मम्मी, पप्पाने कोणची तरी रस्त्यावरली बाई धरून आणली घरात घातली. बाई तू लवकर ये बाई, काही बी झालं तरी का मग तिला कोण जिम्मेदार राहील? मी चालले मा मैत्रिणीची तर, ये तू लवकर, मला भीती वाटत. तुला माहिती आहे पप्पा दारू पिऊन येत राहते म्हणून. आणली कोणची तरी अनोळखी बाई अशी अं, गुलाबी कलर साडी घालेले. ती बाई म्हणते मी जाते जाते, पप्पाने बळजबरी वडीत घरात नेली. बाय बाय, आता तूच ये लवकर. बर बर, मग आम्हाला घेऊन ये. हा ठेवू का?
दीदी ते रिमने पाय.